आजचा दिवस ऐतिहासिक दिवस आहे. या दिवसाची सुरुवात आपण एका जोरदार घोषणाने करूयात. माझ्या पाठीमागे तुम्ही घोषणा द्यायची. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सकाळी नाश्ता केला ना तुम्ही? केला का नाही? हा, मग थोडं आणखीन मोठं न्यायला पाहिजे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा, राजर्षी शाहू महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराज की. या सर्वच महामानवांना मी या ठिकाणी अभिवादन करतो. हा महिना म्हणजे क्रांतिकारी महिना आहे. तीन दिवसापूर्वी आपण क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. मी मध्ये मध्ये तुम्हाला प्रश्न विचारणार आहे बरं का, त्याच्यामुळे थोडं नीट ऐका आणि जो प्रश्नाचं उत्तर दिलेला बक्षीस सुद्धा देऊ आपण नंतर. तर तीन दिवसापूर्वी आपण क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती साजरी केली. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले हे बाबासाहेबांचे गुरु. बाबासाहेबांनी त्यांना गुरुस्थानी मानलं आणि त्यांच्या शिष्याची म्हणजे बाबासाहेबांची आज जयंती. या दोन्ही महामानवांना, महात्म्यांना आज मी अभिवादन करतो. या सुंदर अशा कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेले, या कार्यक्रम प्रसंगी अध्यक्षस्थानी असलेले सेवानिवृत्त केंद्र प्रमुख आदरणीय बेद्रे सर, त्याचबरोबर शाळेला ज्यांचं सहकार्य असतं वेळोवेळी आणि आत्ताही जे खरं तर पोस्टमनचं काम पत्र पाठवण्याचं असतं, पत्र वेळेवर पोहोचवणं, पत्र ठेप्याला पोहोचवणं, पण प्रमुख पाहुण्यांना सुद्धा ठेप्याला पोहोचवण्याचं काम, ठेप्याला म्हणजे योग्य ठिकाणी, योग्य ठिकाणी पोहोचण्याचं काम आपले पोस्टमन मोरे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी ज्यांनी मला निमंत्रित केलं, आमंत्रित केलं, खरं तर खूप दिवसापासून सरांनी मला सांगितलं होतं की सर तुम्ही माझ्या शाळेवर एकदा या, आणि मी सुद्धा सरांना म्हणलो सर जी शाळा पूर्ण जिल्ह्याची प्रेरणा आहे त्या शाळेला मला नक्कीच आवडेल. आणि तो दिवस आज शेवटी उजाडला की ज्या शाळेने खरं तर जिल्ह्याला मार्गदर्शन करावं, राज्याला मार्गदर्शन करावं, आणि या शाळेला एका छोट्या शाळेतून एक खूप मोठी शाळा ज्याला म्हणू आदर्श शाळा, वीस विद्यार्थीहून नऊशे विद्यार्थ्यावर ज्या शाळेचा पट जातो, अशा या शाळेपाठीमागचं एक मोठं नाव, मोठं काम ज्यांनी उभं केलं, असे आमच्या सर्वांचेच प्रेरणास्थान आदरणीय संदीप पवार सर, राष्ट्रपती पुरस्कार विजेते सर आहेतच, आणि नुकताच त्यांना लोकमत महाराष्ट्र ऑफ the year हा सुद्धा खूप मोठा सन्मान मिळाला. यासाठी आपण एकदा जोरदार टाळी वाजवून सरांचं अभिनंदन करूया.
सरांसमोर बोलणं ही खरं तर माझ्यासाठी खूप मोठी प्रेरणा आहे. कारण आता काय आहे, सरांचं काम या लेवलचं आहे, त्या कामापुढे सगळ्यात नतमस्तक होतो, परंतु तरी सरांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी मी उपस्थित राहिलो. खरोखर भाग्य आहे तुम्हा सर्वांचं की अशा भूमीमध्ये सरांच्या तालमीमध्ये तुम्ही घडत आहात आणि तितकाच दमदार स्टाफ इथं आहे. म्हणजे या ठिकाणी आदरणीय या शाळेचे मुख्याध्यापक, कसं असतं, पवार सर तर ही आघाडी सांभाळतच आहेत, परंतु जसा मुख्याध्यापक तशी शाळा, तशी या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय सुळे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. तितकीच यंग टीम त्यांच्यासोबत आहे. आदरणीय डोंगरे सर आहेत. या ठिकाणी फेटा बांधणारे शिक्षक भेटत नाही सर आपल्याकडे. ते फेटा आणला असतो पण नेमकी अडचणी ती काय करायचा, कुठं गुंडाळायचा. तर इथं कोकणे सरांनी अतिशय सुंदर असे फेटे बांधलेत. आदरणीय कोकणे सर या ठिकाणी उपस्थित आहेत, आदरणीय डोंगरे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर समोर जे मस्त फोटोग्राफी या ठिकाणी करत आहेत असे पवार सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर मोठे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. मला इथं आल्यावर कळलं की सरांचे लहान बंधू सुद्धा इथं शिक्षक म्हणून काम करतायत. मला असं वाटतं सर, ते राम लक्ष्मणाची जोडी जशी होती त्यानंतर तुमच्या दोघांची जोडी दिसायला लागली मला, संदीप सर आणि अतुल सर. तर जोरदार टाळ्या आपण वाजवूया त्यांच्यासाठी. विद्यार्थ्यामध्ये राम शोधण्याचं काम करणारी ही जोडी आहे आणि त्यामुळं आणि इतरही स्टाफ जो आज कदाचित सुट्टीमुळे उपस्थित नसेल, परंतु मी पाहतो वेळोवेळी सरांनी जे सांगितलं ना ते मला खूप महत्वाचं वाटतं की आपण जे करतो ते नेहमी टाकलंच पाहिजे, काही गरज नाही. आणि सरांचं ते सातत्य अजून टिकू नये. जेव्हापासून त्यांचं काम सुरू आहे तेव्हापासून त्यांनी एक गोष्ट कटाक्षाने केलेली आहे की करत राहायचं, त्याला प्रसिद्धी भेटो न भेटो, अगोदर सिद्ध व्हायचं. अगोदर काय व्हायचं? सिद्ध व्हायचं, आणि नंतर ऑटोमॅटिक माणूस काय होतो? प्रसिद्ध होतो. आपल्याकडे घोळ काय असतो, एखादी गोष्ट सुरू केली की प्रसिद्ध कसं व्हावं यासाठी माग माणूस पळतो, परंतु मग ती प्रसिद्धी जास्त काय टिकत नसते, तात्पुरत असतं ती. पण अगोदर ज्यावेळेस माणूस स्वतःला सिद्ध करतो तेव्हा आपोआप त्याला प्रसिद्धी मिळत असते. आणि म्हणून या अत्यंत ऊर्जादायी अशा कार्यक्रम प्रसंगी एक नामोल्लेख या ठिकाणी राहिला. माझ्यासोबत जे आलेले आहेत असे माझे बंधू आणि कृषी पर्यवेक्षक म्हणून ज्यांचं काम सुद्धा अतिशय उत्कृष्ट आहे, त्यांचं युट्यूब चॅनल आहे सर शेतीविषयी, असे परीक्षित करपे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं तुम्ही, म्हणजे सरांनी उल्लेख केला, सर म्हणाले की सप्ते बऱ्याच ठिकाणी सुरू आहेत. किती जणांच्या गावामध्ये सप्ते सुरू आहेत बरं? हातवर करा. बर, सप्ताह सोडून आलेले जे आहेत त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. कमी वाजल्या जरा मग.
अभिनंदन. तुम्ही म्हणाला आम्ही आलो म्हणजे काय, आम्ही काय चूक केली काय? सप्ताह ज्यांच्या घरी नाही किंवा ज्यांच्या गावात नाही ते सुद्धा अभिनंदनास पात्र आहेत. ज्यांच्या इथं सप्ताह चालू आहे ते सुद्धा अभिनंदनास पात्र आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं, सुट्टीच्या दिवशी म्हणजे जरेवाडी शाळेचं वैशिष्ट्य त्याला आपण म्हणूयात, इथं कुठल्याही गोष्टीचा आडपडदा किंवा कुठल्याही गोष्टीची अडचण न येता शाळा बारा महिने सुरू असते, सुट्टी असो काही असो. ती जी शिस्त आहे, ते जे एक त्याला आपण म्हणू एक पॅटर्न तुम्ही सुरू केलाय. मला असं वाटतं आपण लातूर पॅटर्न लातूर पॅटर्न म्हणतो, पण सध्या बीडमध्ये एकच पॅटर्न सुरू आहे, तो म्हणजे जरेवाडी पॅटर्न, मिशन जरेवाडी. तुमच्या शाळेच्या नावाने बीडमध्ये कार्यक्रम सुरू आहे. सगळ्या जिल्ह्यामध्ये मिशन जरेवाडी नावाचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे. आणि मला असं वाटतं बाबासाहेबांनी जो विचार दिला, बाबासाहेबांचा एक प्रसिद्ध विचार, एक विचार कोण सांगतं मला? त्यांचं एक प्रसिद्ध वाक्य जे सांगल, कोण सांगतं बरं? हा, क्या बात आहे, टाळ्या वाजवा एकदा. एक एक वा संघर्ष करा. व्हेरी गुड, बस खाली भैया. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. सगळ्यात पहिला शब्द काय? शिका. आणि म्हणून बाबासाहेबांनी जो जो आपला पूर्ण फोकस दिलेला आहे तो कशावर फोकस दिलेला आहे? फक्त शिक्षणावर. शिकलं पाहिजे माणसाने. आता इतर गोष्टी करून फायदा नाही. शिक्षण एक शिक्षण. एखाद्या माणसाला स्वतःला बदलायचं असेल, क्रांती करायची असेल, एक काळ होता जुन्या काळामध्ये शिवाजी महाराजांना तलवार घेऊन क्रांती करावी लागली, बरोबर आहे का? तो काळ कसा होता? तलवारीने क्रांती करायची वेळ होती. नंतरच्या काळाला बंदुकीने क्रांती करायची वेळ आली, बंदुकी, गोळ्या, तोफा. नंतर ॲटम बॉम्ब सुरू झाले. ते दिवाळीला फोडतो ते नाही बरं का, ते दिवाळीला फोडतो ते सुतळी बॉम्ब असते, त्याला आपण ॲटम बॉम्ब म्हणतो. ॲटम बॉम्ब म्हणजे अणुबॉम्ब. म्हणजे वेगवेगळ्या कालखंडात वेगवेगळ्या गोष्टीने बदल घडतो. पण आताचा कालखंड असा आहे, आता जर क्रांती घडवायची असेल तर शिक्षण हे एकमेव माध्यम आहे. Education is the only weapon which you can choose to change the world, असं नेल्सन मंडेला यांनी म्हटलेलं आहे. आता जर जगाला बदलायचं असेल तर शिक्षण एक शिक्षण हेच एक माध्यम आहे. आणि म्हणून बाबासाहेबांचा वसा, विचार, वारसा चालवण्याचं काम या ठिकाणी चालतंय. याबद्दल तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मी अभिनंदन करतो. आणि बाबासाहेबांच्या जीवनाबद्दल, त्यांच्या चरित्राबद्दल आपण थोडा संवाद साधूया. सरांनी बरं केलं माझ्या हातात असा माईक दिला. डायसवर प्रॉब्लेम काय होतो, संवाद तितका साधला जात नाही, परंतु माईकचा असा फायदा असतो की संवाद साधता येतो, बरोबर आहे? आता एक प्रश्न विचारणार मी तुम्हाला, सगळेजण आहेत का सज्ज? बर, सोपा प्रश्न एकदम. मला सांगा, एक नामोल्लेख राहिला, तिथे एक बाबा बसले, त्यांचं नाव काय सर? हा, मंत्री अण्णा. तर मंत्री अण्णा सुद्धा या ठिकाणी भाषण ऐकण्यासाठी उपस्थित आहेत. अजून एक ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. मला वाटतंय मंत्री अण्णासाठी टाळ्या वाजवा एकदा आपण. टाळ्या वाजतात का? वा, अशी माणसं तयार केली तिथं पवार सरांनी आणि टीमनी, त्यामुळं ही शाळा नंदनवन झालेली. तर प्रश्नासाठी तयार आहेत का तुम्ही? बर, ज्याला येत त्याने हातवर करायचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोणत्या गावी झाला? ज्याला उत्तर माहिती आहे त्याने हात. आता मुलीकडे विचारतो मी थोडं, मुलाकडे पुन्हा येतो मी. हा, तू सांग बरं. हा, मध्य प्रदेश राज्यामध्ये झाला. टाळ्या वाजवा जोरदार त्याच्यासाठी. बरोबर आहे, राज्य मध्य प्रदेश आहे, गावाचं नाव हा सगळ्यात शेवटची सांग बरं तू. महू या गावी झाला. टाळ्या वाजवा तिच्यासाठी एकदा. अगदी बरोबर, बऱ्याच जणांना माहिती आहे, सगळ्यांचंच अभिनंदन त्याबद्दल. पण महू हे नाव मराठीमध्ये आपण कसं लिहितो? म आणि हला दुसरं उकार हु. महूचं खरं नाव माहिती आहे तुम्हाला काय? महू हा इंग्रजी शब्द आहे, नीट लक्ष द्या. महू कसा शब्द आहे? इंग्रजी शब्द आहे. तो शब्द असा आहे M H O W, M H O W. मध्य प्रदेशमध्ये बाबासाहेबांचे वडील, काय नाव त्यांचं? रामजी. रामजी आंबेडकर हे सुभेदार होते, मिलिटरीमध्ये होते, त्या छावणीमध्ये होते आणि म्हणून तिथं ते होते महूला. तिथं त्यामुळं बाबासाहेबांचा जन्म झाला. महूचा फुल फॉर्म लक्षात ठेवा, military M military, H headquarter, O of, W wars. Military headquarters of wars म्हणजे योद्ध्यांची जी छावणी होती, लष्करी सैन्याची छावणी, अशा छावणीमध्ये बाबासाहेबांचा जन्म झाला. याला आपण असं म्हणू शकतो, नीट लक्ष द्या वाक्याकडे. त्या ठिकाणी जवान होते, जवान तयार करण्याचं काम सुरू होतं, सैनिक, देशासाठी लढणारे योद्धे तयार करण्याचं काम तिथे सुरू होतं. म्हणून बाबासाहेबांचा जन्म ज्या ठिकाणी झाला त्या ठिकाणी आपण कसं पाहू शकतो? देशासाठी लढणाऱ्या योद्ध्यांच्या छावणीत. नीट वाक्याकडे लक्ष द्या, देशासाठी लढणाऱ्या योद्ध्यांच्या छावणीत मानवतेसाठी लढणाऱ्या योद्ध्याचा जन्म झाला. तिथं सैनिक देशासाठी लढत होते आणि बाबासाहेब लढले मानवतेसाठीच, समतेसाठी. तर त्यामुळं हा सुद्धा योगायोग आपण लक्षात घ्यावा. अशा महू या गावी बाबासाहेबांचा जन्म झाला. बाबासाहेब यांचे वडील हे मेजर होते, त्याचबरोबर एका शाळेमध्ये हेडमास्टर होते आणि म्हणून बाबासाहेबावर शिक्षणाचा संस्कार झाला. पण तुम्हाला माहिती आहे का, बाबासाहेब ज्या जातीमध्ये जन्माला आले त्या जातीला त्या काळामध्ये अस्पृश्य समजलं जायचं.
स्पर्श जमत नव्हता. तुम्हाला तो प्रसंग माहिती आहे का? तुम्ही विद्यार्थी आहात म्हणून तो प्रसंग मला या ठिकाणी सांगायचा आहे, तुम्हाला माहित असेल कदाचित. बाबासाहेब हे मुंबईला, त्यांचं बालपण महूला गेलं, नंतर ते साताऱ्याला गेले, तिथून ते मुंबईला गेले. मुंबईला त्यांचं शिक्षण दहावी पर्यंत झालं. पहिली चौथी शिक्षण त्यांचं सातारामध्ये पूर्ण झालं. तुम्हाला माहित असेल त्यांचं पहिलं जी नोंद सापडते, पहिली नोंद मला सांगा, बाबासाहेबांचा जो विद्यार्थी दिन आपण साजरा करतो, प्रवेश दिन म्हणून, बाबासाहेबांनी शाळेमध्ये प्रवेश घेतला तो दिवस आपण कोणता दिन म्हणून साजरा करतो? विद्यार्थी दिन. सांगताल का कोणाला तो कधी असतो? थोडं आठवा जरा, जोर लावा. बाबासाहेबांनी शाळेमध्ये प्रवेश घेतला, ज्या तारखेला प्रवेश घेतला त्या तारखेला आपण विद्यार्थी दिन म्हणून साजरा करतो. बघा, प्रतापसिंह हायस्कूल सातारा या ठिकाणी तो प्रवेश घेतला त्यांनी. तर तो दिवस आहे सात नोव्हेंबर. किती नोव्हेंबर? सात नोव्हेंबर एकोणीसशे, बरोबर एकोणीसशे. वर्ष कोणते? एकोणीसशे. त्या ठिकाणी त्यांनी प्रवेश घेतला. तिथे त्यांचं पहिली चौथी शिक्षण झालं. नंतर ते मुंबईला आले. आता शाळेतला प्रसंग सांगतो काय झालं. बाबासाहेबांना अस्पृश्य, विचार करा, आता आपल्यात काही भेदभाव आहे का? आपण सगळ्या जाती धर्माची मुलं मुली एकत्र आता शिकतो आहोत. कोणताही भेदभाव आपण ठेवत नाही. सगळे मिळून मिसळून राहतो, सोबत जेवतो, सोबत शिकतो, खेळतो, बागडतो. पण तो काळ असा होता, म्हणजे बाबासाहेब ग्रेट का म्हणायचं? बाबासाहेब ज्यावेळेस शिकत होते त्यावेळेस त्यांना वर्गाच्या बाहेर बसवलं जायचं. कुठं बसवलं जायचं? वर्गाच्या बाहेर. आणि लईच झालं तर वर्गाच्या सगळ्यात पाठीमागे, दरवाजामध्ये एकदम पाठीमागे. मग घडला असा प्रसंग, बाबासाहेब हुशार होते. बाबासाहेबाचं लहानपणीचं नाव भीमराव. काय नाव? भीमराव. भीमराव हुशार होते. भीमा हुशार होता, तुमच्या वयाचा भीमा. वर्गात शिक्षकांनी एक गणित दिलं, भूमिती विषयाचं. नववी दहावीला भूमिती विषय बघा, आठवी पर्यंत थोडा थोडा संदर्भ आहे, पण नववी दहावीला स्पेशल सब्जेक्ट जिओमेट्री म्हणतो आपण त्याला. भूमितीचं आकृती दिली फळ्यावर आणि विचारलं कोण सोडवतं ही आकृती? बाकीच्या कोणालाच येत नव्हती ती आकृती सोडवता. आपल्या भीमरावांचा हातवर होता, म्हणजे मी सोडवतो. मग गुरुजी म्हणाले घी खडू. भीमराव ते उदाहरण सोडवायला फळ्याकडे गेले. तर फळ्याकडे जाताना पोरांनी एकच आरडाओरडा सुरू केला. गुरुजीला वाटलं काय झालं नेमकं?
तर ते पोरं काय म्हणले, सर त्या फळ्याच्या पाठीमागे ना आमचे जेवणाचे डबे ठेवले. फळ्याच्या पाठीमागे काय ठेवले? आमचे जेवणाचे डबे. ते म्हणले काय होईल त्याच्यामुळं? नाही म्हणले हा भीमा आहे का म्हणले, हा अस्पृश्य जातीमधला आहे, त्याने जर ते उदाहरण सोडवलं तर त्याचा स्पर्श त्या फळ्याला होईल म्हणले. त्याचा स्पर्श कशाला होईल? फळ्याला होईल. आणि त्याचा स्पर्श फळ्याला झाला तर सगळे आमचं डबे आणि अन्न अपवित्र होईल, बाटून जाईल. विचार करा काय काळ होता तो. जर या भीमाचा स्पर्श त्या फळ्याला झाला तर फळ्यामागचे डबे आमचं अन्न अपवित्र होईल, बाटून जाईल. त्यामुळं काय करा, अगोदर आम्हाला आमचे डबे बाजूला करून काढून द्या आणि मग याला गणित सोडवायला लावा. मला सांगा, अशी वेळ आपल्यावर आहे का रे? इतकी वाईट वेळ, इतकी प्रतिकूल परिस्थिती आपली आहे का? किती चांगलं आहे आपल्यासाठी. टेक्नॉलॉजी आहे, फळे आहे, डिजिटल बोर्ड आहे, स्मार्ट बोर्ड आहे. म्हणजे मला काय म्हणायचं, बाबासाहेबांकडून आपण काय शिकावं? अनेक लोक, आता तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्ही ऑलरेडी अतिशय चांगल्या रीतीने शिकत आहात, पण अनेक विद्यार्थ्याला, अनेक मुलांना असं वाटतं माझ्याकडे पैसाच नाही, आम्ही गरीब आहेत, माझं काय खरं आहे, आम्ही या जातीचे, माझ्याकडे पैसाच नाही. असं बिलकुल नसतं. जात पात पैसा बिसा ह्या गोष्टी गोष्टी खूप छोट्या आहेत. त्यांनी बाबासाहेबांकडे बघायचं. एकदम जातीच्या उतरणीमधला शेवटच्या स्तरामधला माणूस वर्गाच्या बाहेर राहून सुद्धा भारतीय राज्यघटनेचा शिल्पकार होऊ शकतो. यापेक्षा मोठी प्रेरणा कोणती रे? यापेक्षा मोठी प्रेरणा कोणती? ज्या विद्यार्थ्याला बाहेर बसून शिकावं लागलं त्या विद्यार्थ्यांना आपण, आणि सगळ्यात महत्वाचं, पाणी प्यायचं असेल बाबासाहेबांना पाणी, तर ते शिपाई आल्याशिवाय पाणी पितात नव्हतं, कारण ते पाण्याच्या नळाला सुद्धा हात लावून देत नव्हते बाबासाहेबांना. अशी अस्पृश्यता पाळली जायची. आणि मग ज्या दिवशी शिपाई येईल त्या दिवशी बाबासाहेब पाणी प्यायचे. तर हा बाबासाहेबांचा संघर्ष मी मुद्दा म्हणून सांगितला, याचं कारण असं आहे, आपल्याकडे सगळं असतं, शाळा उत्कृष्ट आहे, शिक्षक चांगले आहेत, घरचे चांगले आहेत, पालक चांगले आहेत, पण आपण उगाचच परिस्थितीचा बाऊ करतो, मला हेच नाही, मला तेच नाही, माझं असंच आहे, माझं तसंच आहे. म्हणून बाबासाहेबांकडे बघा, त्यांना तर किती मोठी संकट आली, किती मोठी प्रतिकूल परिस्थिती होती, तरी सुद्धा बाबासाहेब त्या परिस्थितीमधून शिकले. आणि बाबासाहेबांचं जे पुढचे दोन तीन शिक्षणाचे टप्पे ते सुद्धा इथं मला मांडावेसे वाटतात विद्यार्थी म्हणून. कारण बाबासाहेबांकडून बाबासाहेबांची जर आपण एकूण पैलू पाहिले, पत्रकार म्हणून, अर्थतज्ञ म्हणून, राजनीतितज्ञ म्हणून, घटनातज्ञ म्हणून, लेखक म्हणून, तत्ववेत्ता म्हणून, धर्मतत्ववेत्ता म्हणून, राजकारणी म्हणून, अनेक आघाड्यावर एक कार्यकर्ता म्हणून, त्याचबरोबर समाज सुधारक म्हणून, म्हणजे बाबासाहेबांच्या आयुष्याला इतके पैलू आहेत, ते प्रत्येक पैलूवर आपण बोललो तर खूप वेळ लागेल. म्हणून विद्यार्थी बाबासाहेब, कारण खास तुम्ही विद्यार्थी आहात म्हणून बाबासाहेब विद्यार्थी असताना बघा, आता मला सांगा, आपल्या घरी तुमचा समजा वाढदिवस असला, अशात कुणाचा वाढदिवस होऊन गेला बरं? काल परवा आज कुणाचा वाढदिवस आहे का? आज आहे कुणाचा वाढदिवस? वा वा वा, चांगली गोष्ट आहे. दोन जणांचा वाढदिवस आहे. उभा राहा तुम्ही दोघं. ती चार जणांचा वाढदिवस आहे का? वाजवा टाळ्या यांच्यासाठी एकदा शुभेच्छा परत. छान छान, खूप क्रांतिकारी दिवस आहे तुमच्या वाढदिवसाचा. तुम्हाला तर किती मोठी प्रेरणा पाहिजे. चौदा एप्रिलला वाढदिवस आहे म्हणजे खूप मोठी प्रेरणा आहे आपल्यासाठी. तर आता तुम्ही वाढदिवस म्हणल्यावर घरी काय करता तुम्ही? घरी काय असतं आता? सेलिब्रेशन करता का नाही? केक वगैरे कापतो का? बरं. आणि गिफ्ट वगैरे देतात का? काय वडिलाला आई वडील गिफ्ट देतात का? देतात. काय देतात? काय काय सांगा, काय गिफ्ट असतं रे? हा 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 घड्याळ वगैरे या सगळ्या गिफ्टचा त्या ठिकाणी समावेश आहे. बरोबर आहे. चला, तुम्हाला चौघांना शुभेच्छा वाढदिवसाच्या. बसा खाली. बाबासाहेब, आता आपण हेच मागवतो. आणि नवीन काळात काय मागत रे पोरं? काय पाहिजे मला?